नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फॉर्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, राज डेअरी फॉर्मचे ओनर राजू भाऊ मापारे यांच्याकडे एक आठ ते नऊ गाई उपलब्ध आहे गोठ्यावर. एकदम टॉप क्वालिटीच्या गाई खरेदीसाठी त्यांच्याकडे उपलब्ध आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूच राहिलो, तर आपल्याला ते माहिती सांगतील.
ही जी माऊली असते, ही गाय बघू राहिली तुम्ही, ही जी पहिलं गाय आहे, ही चार दाताला आहे. तर हिची कॅपॅसिटी एका टायमाला दहा अकरा दहा अकराची कॅपॅसिटी. आणि ही जी पुढे बी बघू राहिली, ही बी पहिलं ही बी चार दात आहे, हिची बी कॅपॅसिटी एका टायमाला दहा अकरा दहाची. आणि ही दुसऱ्यांदा पॅटर्न बघू राहिली, हिची कॅपॅसिटी दूध द्यायची क्षमता पंचवीस प्लस तीस पर्यंत हिची कॅपॅसिटी दूध द्यायची क्षमता आहे. आणि ही पुढे बी बघू राहिली, ही बी दुसऱ्यांदा गाय, हिची बी कॅपॅसिटी एक पंचवीस ते तीस लिटर पर्यंत हिची बी क्षमता आहे. आणि ही जी प- आता बघू राहिली तुम्ही, ही बी पहिलं वासरी, हिची कॅपॅसिटी बी एक टायमाला दहा अकरा दहाची. आणि ही जी दुसऱ्यांदा पॅटर्न बघू राहिली, हिची बी काय दूध देण्याची क्षमता वीस ते पंचवीस लिटरची. ज्या बी शेतकऱ्याला काय खरेदी करायची असेल तर त्यांनी मला लवकर लवकर संपर्क करावा. रामकृष्ण हरी.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, त्यांनी आपल्याला सगळी माहिती सांगितलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्यांना कोणाला गाय एकदम टॉप क्वालिटीचे गाय खरेदी करायची असेल तर ते आपल्याला अंगासाड्याच्या बोलीमध्ये गाय खरेदी करून देतील व आपल्याला गाडी आणि पावती करून देतील. तर शेतकरी बांधवांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाई खरेदीसाठी त्यांच्याकडे उपलब्ध आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर त्यांना संपर्क करा आणि आपला व्हिडिओ जेवढं होईल तेवढा शेअर करा, जेवढं होईल तेवढे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.